महाराष्ट्राच्या सीमेवरील आनंदगाव नावाच्या एका छोट्या शांत खेड्यात सुलोचना विठ्ठल ढोणे या कणखर महिला शेतकरी राहत होत्या. त्यांचे पती शहरात नोकरी करत असल्याने त्या घराची आणि गोठ्याची जबाबदारी समर्थपणे सांभाळत होत्या. त्यांच्या गोठ्यात लक्ष्मी नावाची म्हैस आज प्रसूती अवस्थेत होती. सुलोचनाबाईंसाठी लक्ष्मी फक्त म्हैस नव्हती, तर ती त्यांच्या घराची लक्ष्मी होती. रात्र झाली होती. संपूर्ण गाव शांत झोपेत असताना गोठ्यात फक्त एका कंदिलाचा मंद प्रकाश आणि सुलोचनाबाईंची लगबग सुरू होती. वेळ मध्यरात्रीच्या पुढे सरकला होता. सुलोचनाबाई आणि त्यांची सासूबाई लक्ष्मीला धीर देत होत्या. त्यांच्या मनात फक्त लक्ष्मीने सुखरूप पिल्लाला जन्म द्यावा हीच प्रार्थना होती. प्रसूतीची प्रक्रिया सुरू झाल्यावर काही वेळातच लक्ष्मीने एका नवजात पिल्लाला जन्म दिला. सुलोचनाबाईंच्या चेहऱ्यावर त्वरित आनंद पसरला. त्यांनी लगेच पिल्लाच्या तोंडातला स्राव पुसला आणि त्याला निरखून पाहिलं. पण पुढच्याच क्षणी त्यांचा आनंद क्षणार्धात मावळला. कंदिलाच्या मंद प्रकाशात त्यांना जे दिसले त्यावर त्यांचा विश्वास बसला नाही. एकशे बारा मदतीचा धागा. गोंधळलेल्या अवस्थेत रात्रीच्या वेळी डॉक्टर किंवा पशुवैद्यकीय अधिकारी मिळणे शक्य नव्हते. त्यांना वाटले की हे प्रकरण माणसाच्या मदतीपलीकडचे आहे, म्हणून त्यांनी त्वरित मोबाईल घेतला आणि त्यांना आठवणारा एकमेव मदतीचा क्रमांक एकशे बारा डायल केला. नमस्ते, आपत्कालीन सेवा एकशे बारा. आपली काय समस्या आहे? पलीकडून शांत आवाज आला. साहेब, लवकर या. मी सुलोचना ढोणे, आनंदगावातून बोलतेय. माझ्या गोठ्यात मोठा गोंधळ झालाय. सुलोचनाबाईंनी घाईघाईने सांगितले. काय झाले आहे? चोरी, भांडण की अपघात? ऑपरेटरने विचारले. नाही साहेब, माझ्या म्हशीने पिल्लाला जन्म दिलाय आणि त्याला त्याला दोन डोकी आहेत. हे काय आहे हे आम्हाला माहीत नाही. आम्हाला भीती वाटत आहे. तुम्ही पोलीस कायद्याचे लोक आहात. तुम्ही लवकर या. तुम्हीच काहीतरी करा. सुलोचनाबाईंचा आवाज रडवेला झाला होता. ऑपरेटरला सुलोचनाबाईंच्या आवाजातील तातडी जाणवली. त्यांना समजले की ही एक साधी निरागस शेतकरीण आहे, जी अंधश्रद्धेमुळे आणि अनपेक्षित घटनेमुळे खूप घाबरली आहे. तातडीची केस नसली तरी त्यांनी तात्काळ लोकांना धीर देण्यासाठी आणि मदतीसाठी एक पोलीस युनिट आनंदगावाकडे पाठवले. पोलिसांचे आगमन. काही मिनिटांतच सायरन वाजवत पोलिसांची जीप सुलोचनाबाईंच्या दारात थांबली. पोलीस उपनिरीक्षक जाधव आणि एक हवालदार आत आले. सुलोचनाबाईंनी त्यांना थेट गोठ्यात नेले आणि त्या दोन डोक्यांच्या पिल्लाकडे बोट दाखवले. पोलिसांनी ते दृश्य पाहिले आणि क्षणभर त्यांनाही धक्का बसला. पण जाधव यांनी लगेच स्वतःला सावरले. त्यांनी शांतपणे सुलोचनाबाईंना दूर घेतले. बाई, घाबरू नका. तुम्ही जो फोन केला त्याबद्दल आम्हाला काळजी वाटली. पण हे संकट नाही. याला वैद्यकीय भाषेत पॉलिसेफली म्हणतात. हा निसर्गातील एक दुर्मिळ प्रकार आहे. एक नैसर्गिक त्रुटी आहे, अपशकून नाही. जाधव यांनी त्यांना समजावले. सुलोचनाबाईंच्या डोळ्यांतून भीती कमी झाली आणि त्या जागी धीर आला. जाधव यांनी तात्काळ त्यांच्या विभागातील एका पशुवैद्यकीय डॉक्टरांना फोन लावला आणि सकाळी लवकर येण्याची व्यवस्था केली. तुम्ही काळजी करू नका. तुमचे वासरू आहे, तुमचे पिल्लू आहे. फक्त ते जगातील इतर प्राण्यांपेक्षा थोडं वेगळं आहे. त्याला विशेष काळजीची गरज आहे. जाधव यांनी धीर दिला.
सुलोचनाबाईंनी हात जोडले. त्यांना कळून चुकले की त्यांच्या निरागस भीतीने त्यांनी एकशे बारावर फोन केला होता, पण त्या फोनने त्यांना केवळ धीराची आणि योग्य माहितीची मदत मिळवून दिली. त्या दिवशी एकशे बारावर झालेला तो फोन एका आईचा आपल्या लाडक्या म्हशीच्या पिल्लासाठी केलेला निरागस प्रयत्न.